S four hundred system fail झाली का? तर त्याचं उत्तर आहे, नक्कीच ही सिस्टीम फेल झालेली आहे. कारण ज्या वेळेला कमी किमतीची ड्रोन्स वापरली जातात तर त्यावेळेला ही सिस्टीम ऑन केली जात नाही. आपल्याला वाटतं ज्यावेळेला जास्त महागडी किंवा जास्त किमतीची क्षेपणास्त्र वापरली जातील किंवा जास्त मोठी ड्रोन वापरली जातील तरच ती सिस्टीम ऑन करावी. म्हणजे समजा एक चार पाच लाखाचं ड्रोन असेल आणि ते येत असेल तरी सिस्टीम ऑन केली जात नाही. परंतु ज्यावेळेला मोठं ड्रोन दहा कोटीचं, पंधरा कोटीचं, ज्याची साईज मोठी आहे, ज्या ड्रोनवरती शस्त्र जास्त आहेत, अशा प्रकारची ड्रोन ज्यावेळेला आणली जातात तर त्यावेळेला त्याला त्यावेळेला ही सिस्टीम ही सुरू केली जाते. आणि आपल्याला हल्ला नेमका कुठनं होतो आहे हे सुद्धा कळायला पाहिजे, कारण सगळ्याच वेळेला सगळ्याच प्रकारची रडार्स ऑन ठेवणं हे सोपं नसतं. मग तुम्हाला त्याकरता अवॅक म्हणजे हवेत उडणारंसुद्धा सुद्धा रडार लागेल आणि जे हवेत ठेवायला खूप किंमत पडते. म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे की तुमची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे ही तीनशे पासष्ट दिवस ऑन ठेवली जाऊ शकत नाही. आणि म्हणून एखादा जर देश जर तयार असेल आणि त्याला अचानक हल्ला लपून करायचा असेल तर ज्यावेळेला शत्रू गाफील असतो तो त्यावेळेला तो हल्ला करतो आणि त्यामुळे त्यांना यश मिळतं, जे यश आत्ताच्या हल्ल्यामध्ये मिळालेलं आहे.